कोणता गाव? लोणी. नाव सांगा इकडं.
लोणीचेच का ते? नाव काय दादा आपल्याला?
लोणी लावाळा.
लोणी लोहाराचे. आदत वासरू मागताय का ते?
हो, आता ते एक मागू राहिले ते.
कितीला मागताय ते?
ते जाऊ दे आता, ते कमी मागताय, तेरा हजार पाचशेला मागताय.
तेरा हजार पाचशेला मागतायत.
हा, आपण त्यांना फायनल पंचवीस हजार रुपये बोललो.
बर,
बहुनीच टाइम आहे म्हणून आपण त्यांना द्यायचं आहे.
देऊ राहिलो आपण, बरोबर आहे.
हा हा निळा गोरा आहे, गोरा बी चांगली वस्तू काढतोय दादा.
गोरा कोणता आहे सेट? एक नंबर गोरे आणले तर सेट आज. गो पंधरा सोळा आणलेली का?
आपण आपल्याकडे आज पंधरा सोळा गोरे दादा.
कुठली खरेदी मागची गोऱ्यांची?
आपण दादा हा आहे ना कर्नाटकची खरेदी आहे, वारती जत्रा कालच उतरली सकाळी.
कर कधी आली होती आपली गाडी? असं आहे का?
हो, आपण सगळे बारा वासरे आणि बैल आहे चार.
किती आणलेले आहेत आपण? बारा वासरं आणलेले आहेत. बाकी चार बैल पण आहेत आणि वासरं आहेत आदा आदत. बरोबर. एक नंबर आहे मित्रांनो, कर्नाटकची खरेदी आहे.
एकदम प्युअर फ्रेश माल आहे दादा, हा काही रिटर्न माल नाही.
असं आहे का?
हा, क्वालिटी म्हणजे एकदम कर्नाटकचा माल आहे हा, बेल्याचा माल नाही, रिटर्न माल नाही पुण्याचा.
क्वालिटी ना एकदम. बरोबर बरोबर.
हा एकदम फ्रेश माल आहे. बोल बरं दादा.
या मागा
मागितलं ना
अरे हिशोबान मागाव दादा.
तेरा हजार पाचशे मागितलं ना. चौदा करा हा चौदा.
पंचवीस हजार.
आणि चला सोडा पिच्चा मारा ताप तुझ्या.
बर, अरे घ्यायचे असेल हिशोबान मागा हो.
हा मागितलं मागितलं.
घ्यायचे का तुम्हाला? हा, हे बावीस हजार रुपये ठेवते का?
हो हो नाही.
या फिरून मग.
कोणता मागताय रे? फिरून नका येऊ रे.
द्या हो, मागू द्या हो, फिरू नका हो.
व्यवहार कर, व्यवहार करा.
बोनी करा, सकाळची बोनी करा.
दादा चौदाला आणि पंधराला घ्यायला नाही दादा, वस्तू आहे, करंट आहे.
मागू दे, मागू दे, जो कमी मागतो तोच घेतो.
हा रिटर्न माल नाही दादा, हा फ्रेश माल आहे. हा कर्नाटकचा प्युअर कर्नाटक आहे दादा.
युवर कर्नाटक आहे.
हा, तू बी कर्नाटकचा आहे.
हा
<laughs>
बरं, आता बोल, व्यवहार कर.
चला बोला बरं. फायनल बावीस हजार कोणी बी घ्या आता.
बावीस.
हा
तुम्ही किती म्हणले हो?
चौदाला आणि अठराला नाही होत दादा.
असं नका मागू. हे कुठं खरेदी पण नसेल त्याची, त्याची खरेदी पण नसेल चौदा आणि पंधराला, असं नका मागू.
बरोबर आहे. एवढं
घ्यायचं आहे तुम्हाला मनापासून? बरं, द्या बरं नोट. या इकडे या. बोलू काय रे?
बोला बरं.
बोनी करायचं तार हाते.
बहुनी फक्त बहुनीच टाइम आहे म्हणून, नाही तर मग पंचवीस ला बी नाहीये.
तार बी बावीस खोटे वर बी चौदा खोटे, साडे अठरा हजारांची केला देता.
नाही हो, नाही देत, नाही देत, नाही देत नाही दादा, घाबरू नको, घाबरू नको.
बोलायचं म्हणून काही बी, बोलायचं म्हणून काही बी.
बावीस हजार कोणी बी घ्या.
साडे अठरा बोलायचं नाही, बोनी करायची.
नाही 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 नाही, साडे अठराला वीस ला बी नाही, फक्त बहुनी टाइम म्हणून बावीस हजार रुपये.
हा, कोणतं गाव तुमचं? लोणी. बर, दिला साडे अठराला. ठोका
नाही हो, नाही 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 नाही
द्या.
मनापासून, ठोका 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 ठोका.
नाही दादा, नाही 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 हो, नाही नाही, इकडे या.
ए, जाऊ दे.
हो, इकडे या तुम्ही. नाही नाही नाही
साडे अठरा हजार.
नाही दादा, नको नको नको, नाही हो, खरेदी की नाही, घाबरू नको दादा, आहे मी बी देत नाही.
जाऊ दे, अरे जाऊ दे, जाऊ दे, मार साहेब.
हा ये फिरून ये. एवढे फुकट नाही. घ्या ना, घ्या ना.
काय ऑफर आहे अंकुश भाईची वाली सिंगलची?
हा सिंगल आहे दादा, हा फक्त तेरा हजार पाचशे ला आहे.
सिंगल आहे का? फक्त तेरा हजार पाचशेला.
हो हो, नाही आपण आहे ना जत्रेचा माल आहे, फ्रेश माल आहे.
एवढी कमी किंमत कसं आहे आज? जत्रेचा माल आहे मित्रांनो, फक्त तेरा हजार पाचशेला देणार आहे.
आणि हा जास्त किंमत सांगायची नाही हो, फक्त तेरा हजार पाचशे ला आहे.
बरोबर, एक नंबर क्वालिटी. ही जोडीची आहे का?
ही जोडी ही जोडी पस्तीस हजार रुपये सांगायला आहे.
बरोबर. जोडीला कसे आहेत? फक्त पस्तीस. किती किती महिन्याचे असेल हे?
हा, बत्तीस हजार रुपये देऊन टाकू. अहो हे फक्त नऊ नऊ महिन्याचे वासर आहे अंदर आहे.
नऊ नऊ महिन्याचे म्हणजे वर्षाच्या अंदर आहेत ते बडे.
हा, फक्त बत्तीस हजार रुपये देऊन टाकू.
बरोबर. हेच वाले फक्त बत्तीस हजारला जोडी, सिंगल एकवीसला या.
हा हा एकवीस हजार रुपये देऊन टाकू आपण फायनल. सिंगल आहे. हा हा ही जोडी आहे आपण सांगायला पंचेचाळीस हजार रुपये सांगतो, एक्केचाळीस हजार रुपये देऊन टाकू आपण.
बरोबर. हे जोडीचे? बरोबर. एक्केचाळीस हजारपर्यंत द्यायची, पंचेचाळीस सांगायची किंमत आहे.
एक्केचाळीस हजार रुपये. हो,
व्यवहारामध्ये होईल, व्यवहारामध्ये शंभर टक्का.
ही जोडी आहे, ही बी जोडी आपण फायनल पंचेचाळीस ला देऊ.
याचेवाले पंचेचाळीस हजारला.
हो, ही सांगायला आपण पन्नास एकावन्न सांगाल, पंचेचाळीस ला सुटून जाईल.
बरोबर. मित्रांनो पंचेचाळीस पर्यंत. हा ब्लॅक गोरा पुरा ब्लॅक आहे हा.
हा हा एकदम ब्लॅक आहे. हा काळा मोरा एकदम चांगला पडला तर बघ कसं सुद्धा पिका मारल मग तयार करायला खवाडावं लागेल त्याला, दोन वर्ष सांभाळावं लागेल.
बरोबर. तर काय द्यायला मग? बरोबर. फक्त तेल तयार करायला पाहिजे. बरोबर.
हा फक्त बावीस हजार रुपयाला सुटल, बावीस हजार रुपयाला.
तर काय ऑफर आहे मग? फक्त बावीस पर्यंत द्यायचा आहे मित्रांनो. एका नंबर एक आला एकदम पुरा. हेच वाले असं आहे का?
आहे निळा कोसा या.
तर कसं आहे?
हा हा बी फक्त बावीस हजार रुपयाला सुटल.
फक्त बावीस पर्यंत आहे अभि.
हा एकदम हिशोबात किंमत आहे, कोणी बी घ्या, वीसच्या अंदर बाहेर सगळे गोरे भेटतील.
वीसच्या अंदर बाहेर आहेत आपले फक्त. हे जोडीचे
ही जोडी आहे, ही जोडी फायनल पंच्याहत्तर हजार रुपयाला सुटल.
सांगायला फक्त पंच्याहत्तर आहे, व्यवहारामध्ये होऊन जाईल कमी जास्त.
हो, हा हजार पाचशे सोडू, एकदम गरीब आहे आणि कामाला पण चालू आहे.
बरोबर. एक नंबर.
हा ही हा सिंगल आहे, सिंगल आहे.
बरोबर. हा सिंगल आहे का? का जोडी सिंगल आहे का?
हा एक्केचाळीस हजार रुपयाला आहे फक्त.
फक्त एक्केचाळीस हजार.
हा हा करता ते, हा बी साधा ती आहे.
कसा दाताला? दाताला करदात आहेत गॅरंटी. हा सहा दाती आहे.
हा फायनल फक्त पस्तीस हजार रुपये, पस्तीस हजार रुपये सांगायला.
फायनल पस्तीसला द्यायचा आहे. कामाचा पहिले पूर्ण कामाचा.
हो, सगळे कामाला गॅरंटी.
बरोबर बरोबर.
चाळीस पंचेचाळीस सांगायचे.
तर मी व्यवहार कमी लावो, फुकट भाव आहे आज.
नाही नाही कमी नाही, जास्त नाही हो. हे फक्त हे फुकट भाव आहे आज. आज होलसेल दुकान काढेल डायरेक्ट एकदम.
बरोबर. तांकू शेठ आपला नाव नंबर सांगा बरं.
अंकुश राठोड, सत्त्याण्णव चौसष्ट एकसष्ट अठ्ठावन्न शेहेचाळीस.
बरोबर.
चार बोट
पन्नास हजार केले, मागू द्या.
जोडी पुढे
पन्नास हजार बोलले ते, काही विषय नाही. मागू घबरा मत. एकच आकडा केदू केदू काय शुभ आकडा नव्वद हजार रुपया फायनल.
पासष्ट हजार पर करो, काही बोल मत आणि काही चाल मत.
का होता का होता पासष्ट का बस्तर.
पासष्ट हजार.
अरे बैल है जाकीर, बैल आकलेंगे ना खुश रहेंगे. हाँ, ऐसे बैल आए नहीं, इतना सीजन करे अपन ने, ऐसे बैल आले नहीं आपल्याकडं. भरपूर सीजन झाला पण असे बैल आले नाही. बैलांना व्हिडिओ मारा. या बैल किती झाले? चाळीस आणि पासष्ट किती झाले? एक पाच म्हणताय, एक पाच ला आणि एक दहाला देत नाही आपण बैला. बैला पण आहे, बैलांची क्वालिटी बघा. हा हा ब्रँड माल आहे, हा काही चायना माल नाहीये.
भारताचाच माल आहे हा? भारताचाच माल आहे, चायना माल नाही.
दुधामध्ये एक थेंब सुद्धा पाणी मिसळलेलं नाहीये, असा ब्रँड माल आहे.
शंभर टक्का. एक नंबर.
जसा नंदनचा पेढा असतो आपल्या चाळीसगाव तालुक्यामध्ये तसा हा पेढा आहे, शुद्ध शुद्ध याचा दुधाचा बनवलेला पेढा आहे.
बरोबर. पेढा आहे. बरोबर. दुधाचा बनवला आहे.
एवढी गॅरंटी बैलाची म्हणून एवढं बोलतोय.
बरोबर बरोबर.
मावा नाही, डायरेक्ट पेढा बनवलेला आहे, माव्याचा पेढा बनवलेला आहे, सुंदर ओरिजिनल.
ओरिजिनल दुधाचा आहे तो.
दुधामध्ये एक थेंब सुद्धा टाकलेला नाही.
जर्सी गावडीचं दूध नाही आहे, गावरान
नाही, गावरान गाईचं दूध आहे.
हा ब्रँड आहे, ब्रँड, नकली ब्रँड नाहीये, असली
गायचं आहे.
बरोबर.
ब्रँड आहे.
असली ब्रँड आहे.
हो, माणसं मग तशी आहे ना, तसे आलेले आहे माणसं, म्हणून आपण एवढी गॅरंटी देतोय.
माणूस पण ब्रँड पाहिजे घ्यायला मग. मग बरोबर बरोबर.
हो, देतोय त्यांना. चला दादा या इकडे.
घेतील ते शंभर टक्का घेतील.
येतील म्हणजे चला मलकान भाऊ
पुढे या, पुढे या खलील शेठ.
बोला बोला बोला.
सल्ला चालू आहे, सल्ला चालू आहे.
या पुढे घ्या बैल. हो, लय गरीब आहे.
चला तुम्ही बैलांच्या
बैल गॅरंटीचे बैल आहे
हा डोटा बी घ्या आता.
फुल गॅरंटी,
दादा, बैल म्हणजे बैल आहे. गॅरंटी कोणती बी कामाला झोपायची.
फुल गॅरंटी. हा,
हम्म.
बोला.
की वात ते मग बोलो पासष्ट हजार पर यावर
पासष्ट हजार ही केलं पासष्ट
नाही नाही नाही, पासष्ट
करो.
हजार ही क्यो, मग डायरेक्ट एक लाख नव्वद हजार क्यो.
कोणी नाही. थांबा रे थांब. नव्वद आणि सत्तर म्हणून उपयोग नाही तुम्ही
हा
पासष्ट वर होत नाही कधीच मग.
म्हणशील असं काही बी बोलशील, आपल्याला नाही पटत.
गणा कितला कितला रुपयाला बैल कर हा ना मग.
हे बाय तो बी ठार म्हणून झाले, टायर पलटी सर्व होऊन झाले ते.
अरे हा बाबा समजा खरंय, माझ्या त्यांना टायर पलटी होई का, तो टायर होई का, तर आपले ठार करतास का मग?
इथे तुम्ही नाही म्हणत, उभी नाही म्हणत के पंचावन्न वर बी खोटे, तार बी नव्वद खोटे.
असं नाही ना. बोला बोला बोला. बरोबर सर, ही बात खरीच.
गिरीर सोदो करून मोकळो, गिरीर सोदो करून मोकळो.
शांतिगिरी महाराजेर नाम लेताणी ठोक दे रो हानो
बस.
तू काय सांगणार काय क्या
तार केनो डायरेक्ट गिरीब के रो, शांतिगिरी महाराजेर नाम ले रो.
पासष्ट
हा
काय
जमी हे गेलं तर गलमले आल पाहिलं ना.
बरोबर.
अरे ते त्या पाते तो चेंडावर येतं, मग काय बोलणार आहे?
बोलू द्या हो, बोलू द्या.
जाय तर.
तो जर नाही म्हणणार हा पासष्ट बोलणार, तो मलकान भाऊ नाही जरी म्हणणार तर आपलं काही जबरदस्ती नाही, बळजबरी नाही. हा
जाऊ रे, कुठे रे तू? तू लेणार कुठे? इकडे ना तुला
ए
लेणार राहता शेतात
आज बाजारात नको जाऊ ना, जाऊ दे.
आत्मा बांधे.
हे ना त्रेसष्ट हजार, त्रेसष्ट हजार रुपये लिहिले ते ना, जाऊ दे हो.
तेना बी आतल्या. अहो दादा तेना बी आतल्या.
त्रेसष्ट हजार रुपये लिहिले जा.
अरे घाबरू नका, अरे मलकान भाऊ घाबरू नका. पासष्टला आणि त्रेसष्टला बैल देऊन देत नाही. तुझे बैल केवढ्याला ऐकतील? चाळीस हजाराचे केवढ्याला ऐकतील? पस्तीसचा विकडा आम्ही चाळीस धरतोय. चाळीस आणि पासष्ट किती झाले? एक पाचला एक पाचला आणि एक दहाला बैल देत नाही.
एक लाख पाच.
खरं सांगतोय तुला, फक्त तुला द्यायचे मनापासून. लई दिवसानंतर आले तुम्ही.
घेतला ना एक बैल, आता काय मग काय नाराज
हा एक बैल घेतला, बोनी केली, धन्यवाद करतो तुझं मनापासून, धन्यवाद करतो, आभारी त्यांचा. पासष्टला आणि साठला यावर होत नाही. फायनल तुला जर घ्यायचे असेल तर एक्क्याऐंशी हजार रुपये घेऊ, फक्त बस द्यायचे म्हणून. हा बस बोलायचं नाही काही.
काय नाव आपलं? मलकान. मलकान.
मलखान भाऊ डायरेक्ट बेल केड्याचे.
मलकान भाऊ, बरोबर.
मग ते म्हणा राहते काय रिकामं बोला, मग मजा नाही राहते नाही.
द्या हो शेठ, देऊन टाका ना, द्या ना.
एक्क्याऐंशी हजार आपण अहो द्यायचे आपल्याला त्यांना मनापासून.
आले ते सकाळी बोनी करायची आपल्याला.
मी काय म्हणतो त्यांना मनापासून द्यायचे
तू नोट नको ठेवू. चल साडेसहा रुपये
लिहा व्यवस्थित मागा तुम्ही बी.
घ्या व्यवस्थित करून
आ द्या हो.
नाही होत, नाही नाही
टाका.
तुम्ही ऐकलं
काय
लिहा,
जा हो, ऐकायला जा ना.
बोलतो. मग कसं होणार ते, कसं
मध्ये बोलवलं
काय
होणार?
मागा व्यवस्थित.
किंमत कुठे विरायनी?
ऐकलं जा, लगेच लिहिला तुम्हाला पैसा
नावावर आले ते.
नाही नाही पैसा तर द्यावा लागते ना, पैसा काही
काय केला मग जरा जाऊ दे.
बर जाऊ दे.
विषय नाही. बोला ना,
नाही
घ्या करून घ्या व्यवहार.
बोला ना, बोला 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 बोला.
बोलू तू म- शब्द पडायला नाही पाहिलो तो मला का मोपली काही पैर आहे ना.
माले पटणं मी ते सुतेजले पटणे ते दे ते दे देईन.
तो भाऊ सांगत तसा.
बोला.
जाऊ दे. या पासष्ट हजार रुपये लिहिले विषय सोडून जाऊ दे, जाऊ दे
अरे सेठ कोणी नाही.
अरे बस रे
बा.
अरे घबरा मत
आणि ते
मालकान भैया.
रे, घबरा मत रे.
पहिला आण बाहेर तू जायला, तू पहिला घेऊन ते ये बाबा.
दे जान दे. अरे दे.
कितने रुपए हो रहे? बैल भी अच्छे है ना, बैल चलने वाले बैल है ना, बैल चलने वाले बैल है ना.
आ दे जान दे.
ला रे बैल, ला रे इधर रे,
होय, ते पहिले घेऊन ये. जाऊ दे, हो.
ले बैल इधर.
हा बैल बैल बा.
हा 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 वाचो.
बैल
हाय छोटू भाऊ.
बैल बा बैल.
मग मग कालन तो परत काय नाही. अरे मग कालन परत तू छान आहे.
बैला घ्या फक्त, बैला गॅरंटीचे. हा, कुठं बी हाकलायचे.
बैलांची गॅरंटी मार्के पैशाची सगळी गॅरंटी राहील.
मार्के पैसे बिंदास बिंदास.
नको लायसन आले की नाही?
हा ना ना म्हणून तर आम्ही देतोय ना तुम्हाला.
तुमचा व्यवहार होत असला तसं आप-
नाही नाही नाही, तो काही विषय नाही आहे. त्यांची नोट आहे, दोन मिनिटं त्यांना विचारून घेतो.
नाही होणार ना.
बैल बी चांगला आहे ना, बैल गॅरंटी नाही.
शेतकरी मित्रांनो, बैल बदलाचा व्यवहार चालू आहे. ते काय साठपर्यंत मागतायत. बैल बदला करून साठ हजार सांगतात शेतकरी, पण अं, व्यापारी काय आता सांगता काय सत्तर एक हजार रुपये बोललेत, पण पासष्टपर्यंत मध्यस्थी माणूस बोललेला आहे. आता समजेल व्यवहार होतो का नाही होतो. हे पहा,
ना बैलाचा.
जोडी पण मस्त आहे हा मित्रांनो, एक नंबर जोडी आहे. आज खरंच जोड्या भारी आलेल्या आहेत बाजारामध्ये. तर आजचा व्हिडिओ खरंच मस्त आलेला आहे. कमेंट करा, शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला हे पहा. जोडी पहा, एक नंबर खतरनाक आहे.
ले उधर ले बैल, ले उधर.
बैल बी गॅरंटी दे. कोणी તમને તમારે મન ખુશીથી जर व्यवहार हेरो हे मग काही केरो છે मग फायदे लार धाटे आळो म्हणजे सही છે.
सेठ आज रे तू ते बाकी welcome note.
मग फायदे लार धाटे आळो कोणी तार मोठो देखन मग व्यवहार करू जाणू समजून चाले रो. हा,
दादा ठोकून द्या पहिले, जाऊ द्या काय.
ठोकून द्या बैलांना. ठोकतो का मला ठोकतो?
<laughs>
बैल त्यांना आपल्याला मनापासून द्यायचे, त्यांनी हिशोबानं सांगा, आपण देणार आहे त्यांना.
गॅरंटी के पहिले.
नाही, तू म्हण
मलखांब बोला.
एक शब्द एक रुपया बी जर बोलले ना
एक शब्द नाही.
बर बरं, तुमचे बी पासष्ट खोटे, माझे ऐंशी खोटे.
पाच आठ पाच रुपये. नाही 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 होय.
बरं घ्यायचे असं नाही ना धरा भाऊ आपला धरा भाऊ.
मागे भाऊ.
नाही माने नाही ना, पासष्ट लेन सत्तर ले यार होत नाही ना मग.
काय
नाही ना बोला नाही.
सोडा सोडा
अरे तर एकदा गिरे नाही ना गणा.
थोडा भाऊ
अरे गणेश करू ना. अरे मजा नाही राहत मग ते ना मा.
सोडा रे पहिले.
अरे गणा अरे तो आता यावर.
थोडं बस सोडले तो माले होतील त्या थोडे थोडे तुला काय माहिती
अरे थोडा यार. थोडे
अरे
सोड. हो, नोट द्या, नोट द्या.
का रे हो? ले, इला रे.
जाऊ ना.
व्यवहार गेलाय मित्रांनो.
नाही रे, पासष्ट रे.
पासष्ट हजार आहे.
जाऊ दे होय.
अरे काय होतं रे?
अरे तुम्ही चालू तिकडे.
नाही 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 रे बाळा आता काय करत ताप मारे?
ए शेटला ताप तुम्हाला रे.
नाही नाही.
मारे साहेबाचे
हा.
अरे दोन मिनिट ऐकले का मी त्याला शब्दाले मान देसो, पण येन मायना परवडी नाही राहणार, खरंच सांगे राहणार.
हे तुम्ही सांगा माले बी. तुम्ही ऐकले जाओ, तुम्ही ते समजा याला सांगा मग काय
दोन दोन मिनिटं, दोन मिनिटं.
किंमत आहे का यार?
यार, आमची किंमत नाही का मग?
ये रुपये के बैल बिकेंगे दादा. हाँ नहीं नहीं बिकते.
हाँ हाँ, या या बिकेंगे,
अरे
वो मट्टी है,
या बिकेंगे, या
कब बताएगा अभी तुमको?
वो मट्टी है.
बिकेंगे, रिकाम बाता मत करो.
कभी नहीं बिके फिर.
नहीं.
एक लाख पंचवीस हजार, एक लाख पंचवीस हजार.
पहिले बेला दादा, जाऊ दे पहिले, चला.
बैल सही टाइम पे आया हो, जास्त बाकी.
व्यवहार झालेला आहे मित्रांनो या ठिकाणी. बदल्याचा व्यवहार केलेला आहे, व्यवहार चांगला केलेला आहे.
पहिले दादा.
ते नाही म्हणत होते पण केला तो व्यवहार कसा तरी. जोडी पण चांगली होती, गॅरंटीची जोडी होती मित्रांनो. छोटू शेट यांची जोडी होती. एक नंबर व्यवहार केलेला आहे, पाहू शकता या ठिकाणी. हे पहा, पूर्ण गर्दी शांत झालेली आहे आता. चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. बाजार फेर फटकायला पण आपला एक व्हिडिओ बनणार आहे.